ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. राष्ट्रीय आरोग्य विभागाअंतर्गत व केंद्र शासनाचा अतिशय महत्त्वपूर्ण राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या वैद्यकीय पथकाकडून शून्य ते अठरा वर्ष वयोगटातील संदर्भीय चार डी आजाराच्या रुग्णांना संदर्भ सेवा देण्याकरिता जिल्हा रुग्णालय हिंगोली डी ई आय सी केंद्र स्थापन करण्यात आलेले आहे. माननीय डॉक्टर नितीन तडस, जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक संस्था स्प्रिंडिंग बिल्स फाउंडेशन, शांतीनगर, मीरा रोड, ठाणे, संचालिका ॲडव्होकेट रितिका रोहित दुबे यांच्या सहकार्याने दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी एक पन्नास लिटर शुद्ध पाण्याचे वॉटर कूलर बसविण्यात आले. या कार्यक्रमाकरिता डॉक्टर गोपाल कदम, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या शुभ हस्ते वॉटर कूलरचे पूजन करून सुरू करण्यात आले. या कार्यक्रमास सदर संस्थेकडून श्रीमती सीमा सिंग या उपस्थित होत्या. सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता श्रीमती आशा क्षीरसागर, सहाय सहाय्यक matron, Shrimati Sujata Pohurkar, P H N, Shri Gabne Laxman, जिल्हा कार्यक्रम पर्यवेक्षक, श्री चव्हाण ज्ञानोबा, सांख्यिकी अन्वेषक, श्री राजेंद्र खंदारे, बद्रीनाथ शेळके, वाघुळे रावसाहेब आकिब व कार्यालयीन कर्मचारी व रुग्णालयातील आदी परिचारिका इत्यादींनी परिश्रम घेतले. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.